नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाडक्या बहिणीचे पैसे लाटणाऱ्या सोळा भावावर कारवाई. महायुती सरकारने राज्यातील महिलांसाठी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ काही दादांनीही घेतल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. नांदेड जिल्ह्यातील हदगावमध्ये सोळा पुरुषांनी या योजनेचे दोन हप्ते लाटण्याचे प्रशासनाच्या निदर्शनात आलेले आहे. याची माहिती मिळताच या पुरुषांचे आणि त्यांच्या मदत करणाऱ्यांचे बँक खाते गोठवण्यात आलेले आहे. या योजनेचा तिसरा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया सरकारने सुरू केलेली होती, त्यावेळेला हे लक्षात आलेले आहे. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यात सुरू केलेली आहे. या योजनेचे दीड हजार रुपये पुरुषांनी लाटण्याचा प्रकार प्रशासनाच्या निदर्शनात आलेला आहे. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या मानाठा शाखेत हा प्रकार उघडकीस आलेला असून या सर्व पुरुषांची खाती गोठवण्यात आलेली आहे. पैसे हस्तांतरित झाल्यानंतर हदगाव तहसील कार्यालयाला हा प्रकार लक्षात आला आणि त्यांनी तातडीने बँकेच्या शाखा व्यवस्थापकांना याविषयी माहिती दिली. सोळा खातेदाराबरोबरच मदत करणाऱ्या सचिन थोरात यांचे आणि त्यांच्या सचिव multi services xerox centre and photography या व्यवसायाचे खातेही गोठवण्यात आलेले आहे. राज्यातील माता भगिनींना कल्याणासाठी सरकारने प्रामाणिक हेतूने ही योजना राबवली असून लाभार्थ्याच्या हिताला बाधा आणणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी केलेला आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.